तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी फार महत्त्वाचा आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आजचे सोयाबीन बाजारभाव. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला नवीन असाल तर शेजारील लाल रंगाचे सबस्क्राईब नावाचे बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. पहिली बाजार समिती वर्धा, पाचशे दोन क्विंटलची आवक, प्रत पिवळा, किमान दर तीन हजार सहाशे चाळीस, सर्वसाधारण चार हजार पन्नास तर कमाल चार हजार दोनशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर वाशिम बाजार समिती तीन हजार क्विंटलची आवक, प्रत पिवळा, किमान दर तीन हजार आठशे पन्नास, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पन्नास तर कमाल चार हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर उमरखेड बाजार समिती शंभर क्विंटलची आवक, प्रत पिवळा, किमान दर चार हजार शंभर, सर्वसाधारण चार हजार एकशे पन्नास तर कमाल चार हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर समोरची बाजार समिती ताळकडस, प्रत नंबर एक, दोनशे बहात्तर क्विंटलची आवक, किमान दर चार हजार, सर्वसाधारण चार हजार शंभर तर कमाल दर चार हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर कोपरगाव बाजार समिती दोनशे एकोणसाठ क्विंटलची आवक, प्रत लोकल, किमान दर तीन हजार आठशे, सर्वसाधारण चार हजार पंचवीस तर कमाल चार हजार एकशे एकोणपन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर हिंगोली खानेगाव नाका दोनशे बहात्तर क्विंटलची आवक, प्रत पिवळा, किमान दर तीन हजार सातशे पन्नास, सर्वसाधारण तीन हजार नऊशे तर कमाल चार हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर शेवटची बाजार समिती वरोरा, सेहेचाळीस क्विंटलची आवक, प्रत पिवळा, किमान दर तीन हजार चारशे, सर्वसाधारण तीन हजार सहाशे पन्नास तर कमाल चार हजार रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, अशा याचे सोयाबीन बाजारभाव असा याचा व्हिडिओ. असेच रोजचे सोयाबीनचे व कापसाचे बाजारभाव तसेच शेतीविषयक सर्व काही माहिती जाणून घेण्यासाठी आताच शेजारील दिलेले लाल रंगाचे बटन दाबून माझा शेतकरी या आपल्या आवडत्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.